कशी आंघोळ घालते बघा आज तुम्हाला.
पाणी गार मला केलंय, गार पाणी दिलंय मला तिने.
हा बरोबर आहे ना.
बघ की हात घालून पाण्यात एकदा, कसलं आहे पाणी?
केस वाढवलीत का काय केलंय? हा बघ, अरे बापाची केस बघ. पोरीला केस म्हणजे केसच नाही आणि बापाला केस म्हटलं केवढे केस आहेत डोक्याला.
<laughs>
हा <laughs> ती काय म्हटली बघितलं का?
काय
हल्ले आहेत पोरगीला पण केस.
सांग तिला एकदा, पोरीची टक्कल करतात म्हणून सारखं.
कोण करत का अरे तुझी टक्कल सारखं सारखं?
कोण करत?
तो मला तर वाटतं ही बाटली संपन तुमच्या डोक्यात.
खोट. अक्षा मामा करतोय टक्कल, अक्षा मामा टक्कल करतो.
अक्षा बाबा येत तर का ग? हा खोटारडे.
तर मित्रांनो, ह्या आपला ब्लॉग उद्या येणार आहे बरं का. तर तुम्हाला उद्या समजेल, तुम्ही म्हणचाल भाऊबीजे आज पाडवा कसं काय म्हणते ही. तर मित्रांनो ए आरू इडे घ्या अगं. तर काय म्हणते त्याला, पाडव्याला खरंच बायको अगं गप गप रे, गार पाणी अंगावर नको टाकू.
काय
पाडव्याला खरंच बायकोकडं आंघोळ करतात काही कमेंट करून सांगा मित्रांनो तुम्ही.
अहो पाडव्यालाच घालतात तो.
हिने कसं काय प्रथा पाडली असली काय म्हणते. ए आरू गप,
अरे देवा, पाडव्यालाच नवऱ्याला आंघोळ घालत असता तो.
तू अगं दिवस सांगा ते अंगावर गार पाणी टाका. तर मित्रांनो खरं कमेंट करून सांगा तुम्हाला माहित असेल तर. आता तुझ्या तोंडावर पाणी टाकेल का बस.
दरवर्षी हा माणूस घरात नसतो वाटतं. दरवर्षी घालते तुम्हाला ना, आज लक्षात नाही.
कपडे ओले सर, तू आतमध्ये जा, तुझे कपडे ओले करू.
तुम्ही कशाला तिला म्हंटले घाल म्हणून आंघोळ मला?
चिपटा चिपटा ऐको
रागाला गेली.
गप्प बस.
अगं मम्मा गार पाणी आहे ग. पप्पाला विचारलं होतं गरम पाण्याने घालू का, पप्पा काय म्हटलं नको मला गार पाण्यानेच करायचं.
खोटं बोलते, खोटं खोटं. तिला म्हणून खोटं खोटं बोलायचं नाही. गप की गप की, काय का मुद्दाम कर कशी लावली तुला.
बघू पाय. तिने केलीच नाही शेवटी उठणार आंघोळ.
अगं गप की, कसं सहज आहे.
असं करावं पाय सरळ असं ठेवा, असं असा
कसं असं होय.
देता असा.
अगं गप की वक्ते, मी मारीन आता. गप गप, खरंच गप्प बस आता. राहू दे रे, तू तुला पोटात अंगू घालता येत नसेल तर राहू दे घालून काळजी करतो मी.
खरंच नाही अहो, मला बसताच नाही.
तर पाठीला लावून पायाला गार पाणी ग लय, मला थंडी परत वाजायला.
म्हणजे स्वतःसाठी बोलताय का? मला वाटलं माझ्या काळजीपोटी बोलतोय माणूस. काय नाही घालायची ना.
हा, उठा चला दोघं पण इथं चला.
मग पाटील लावते,
हम्म.
डोक्याला शॅम्पू लावते आणि जाते. काय बाबा
आता ही लावलंय काय माहिती त्याला साबण.
काय
ए आरू गप की गप की
मग साबण लावल्यावर शॅम्पू लावा लागतो.
तुझ्या तोंडावर टाकलं आता पाणी बघ. बघते
ती तुम्हाला बोलायला अजिबात आवरणार नाही पोरगी, माहितीये का? कळलं का?
मी पण तुला नाही बोलत बघते जा. मायावर पाणी कशाला लागते मला नाही बोलत तर जाईत ना बघते. मी खरं मारीन आता काय काय
भारी वाटत असं ना,
कसं भारी वाटते.
चोळून चोळून बायको आंघोळ घालती.
कुठं चालली ग
रुसली सारखा
आता काय जागा घेत ना घाल पटकन लवकर.
पट्टरशी असं भडाभडा होतो का?
हम्म. तर मित्रांनो बघितलं कसं गार पाणी लावून घालायला लागली.
तुम्हालाच गार पाण्याने गार वाटतं तर मी तर काय करू?
तर मला खरंच गार पाणी लावून करायची होती, कारण तर गरम पाण्याला कसं आहे माहिती आहे का,
लय गरम होत अगं पडशील.
दिवसभर गरम होते त्यामुळे मी गार पाणी लावून करायला लागलोय. संपूर्ण उलावा तेल परत निघून जाईल डोक्याचं सगळं.
मग तेल निघण्यासाठीच घालतो.
का
लय तेल लावलंय हो तुम्ही म्हणता ना, तेल लावलंय का काय केलं?
बरं लवकर चल लवकर. किती लांब लावणार आहे अगं, थंडी वाजते इकडं. मी असतो म्हणजे आता पण आंघोळ झाली असती माझी.
वाजू द्या. वय
मग तिने कपडे ओले करायला लागली बघ.
तिला आता मार खायचाय. तुम्ही तिला बोलायचं नसतंय की यो चल मला आंघोळ घाल म्हणून.
कोण बोलले तिला? ती इथे आली.
तुम्ही अरे पप्पाच म्हटलं ना ग.
हे कधी बोललोय मी तुला आंघोळ घाल म्हणून? खोटं बोललो बाप आयन लेख सारखीच आहे खोटा. कधी म्हणलोय? ए बस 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 झाली माझी आंघोळ, चला जाऊ आता निघा तुम्ही दोघं पण.
<laughs> कशी आंघोळ घालते मम्मी. बघू आजचा
ओके कुंकू थोडं लावा, कारण का माहिती आहे इथे उठतंय कुंकू.
नाही नाही ना मोड मोठा मला कसा वाढला होता.
मोठा ओढू ना.
हा
आरू मम्मीला सांग कुंकू नको लावू म्हणून, नुसतं टिकला
मोठा मोठा चिटिंग केली म्हणजे हा.
असं असं.
वल्ल नाही झालं
अरे काय होतं माहिती आहे, उठतंय रे मला.
एकदम छोट लावू आहे. ऐकलं का पुरीच? ओ हा
तिला पण माहिती आहे मला कुंकू उठतंय ती.
होय.
हम्म.
अजून
अजून काय अजून?
ती तुला मारेल.
जरा काजू कतली आता तशी ओवळणी ठेवावं लागते.
काजू कतली
हा एकदम भारीतली की मिठाई आणली खायला, ठेवणार ना ओवळणी.
वावानी इथंच ठेवायची असते मित्रांनो.
मग इथंच ठेवायची ना,
आता वावानीला कायच पैसे नाहीत, कुठून ठेवायचे?
नाही तर तुम्हाला मी आतमध्ये येऊच जाणार नाही. तुम्हाला तुमचे पैसे कुठे ठेवले ते सांगा मला. अगं हे पण इजलं,
आणून देतो मी.
कोण आणून देतो?
मी आणून देते.
काय नाही काय नाही, पैसे आहेत माझ्याकडे, तुम्हाला देतो.
ते माझ्या भावाने ठेवले ते ठेवा बर.
झोपत
पैसे चोर.
अगं तुम्ही पैसे जवळ ठेवणार नाही ना ओवाळणी, तर दिवा पण लागेल. काय होय वारं सुटायला लागलेलं बघ.
हा असा हात लावायचा असतो दिव्याला.
आतला भिजला. <laughs>
हा मग
सगळेच दिवे विजले. कसं आहे ना मित्रांनो, पैशामुळं दिवे विजतात, त्यामुळे पैसे देत जावा, वावानी टाकत जावा. मी काय ना पन्नास रुपये टाकणार आहे फक्त. वावानी टाकलेला महत्व असते. ती का वरडा लागली?
ती उगाचच ओरडली,
वारले सुटले तिथे.
लय सुटलं वारं. अक्षरच्या टायमिंगला नव्हतं वारं,
हा हा वा वा, पैशावर काडी पीठ टाक.
विजली होती म्हणून टाकलं होतं. चला
हम्म
पाय पडत असते
पड नीट पाय पड मित्रांनो, नोटीस करा.
झाले की
हा असं
ओवाळणी
घरात आल्यावर देतो, खरंच देतो, देतो म्हणल्यावर देतो म्हणल्यावर देतो.
नाही नाही ओवाळणी ओवाळणी ओवाळणी.
पाचशे रुपये देतो,
पाचशे रुपयात काय करायचंय? पाचशे नाही देत आहे का नाही?
पाचशे रुपये.
पाचशे नोट न नकली
चला
बघा नकली असते.
असती.
हा
चला, पाचशे रुपये देतो म्हणून. हा
पप्पाला म्हणा आरू ओवाळणी ठेव म्हणून मम्मीला.
पाचशे जागी पाच हजार ठेवले तर.
आरू पाचशे का हजार ठेवायचे सांग. गल्ला तर आणायला चाललं जर का भूक किती आणतात, शंभर रुपये आणावं नाही म्हणजे झालं. <laughs> ओ किती आणताय
हो, हे धर पाचशे रुपये साडीसाठी तुला
आता काय करा? ती पाचशे <laughs> दोन्ही ठेवायचे, दोन्ही दोन्ही.
धर. इथनं पुढे आता साडी बिडी मागायची.
आणि साडी भेट तसलं बोलायचं नाही. ती साडी वेगळी, ती साडी वेगळी, तसलं काय ही ओवाळणी वेगळी.
ए सर, ती साडीसाठी दिली ती, तसलं काय नाही बाबा, तसलं काय नाही, संपला विषय.
मित्रांनो खरं खरं सांगायचं कमेंट करून, ओवाळणी वेगळी असते आणि साडी वेगळी असते का नाही? लवकरात लवकर कमेंट करून सांगा, कळलं का?
दिले, संपला विषय. चला टाटा बाय बाय मित्रांनो, लव you all.